मग मेळावा कोणाचा आहे आज? संत श्रेष्ठ सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या कृपेने संत श्रेष्ठ साहित्य सम्राट ज्ञानेश्वर महाराजांच्या तत्वांचा मेळावा आहे. आणि त्या मेळाव्यामध्ये तुम्हाला आम्हाला बोलता आलं पाहिजे का आमचे गुरु असे होते, आमचे गुरु तसे होते. नाही नाही, श्रीपाद बाबांनी कधी केरो बाबाचं वर्णन केलं नाही. केलं बागेरे ताई? केलं माळवी ताई? काय उच्चार होता बाबांचा, तुम्ही सोन्याहून पिवळे आहात. बाबा नेहमी समाजाला उच्च स्थान देत होते. काय वर्णू आता न पुरे ही वाणी आणि मस्तक चरणी ठेवी तसे बाबा समाजाला उच्च कोटीचं स्थान देत होते. आज समाजात आहे ते. आज आम्ही कशाच्या नादी लागलोय? देखाव्याच्या. मग खरं सांगा, भ्रमात कोण, साधक का अधिकारी? साधक म्हणून ताई आम्हाला तर अधिकारीच भ्रमात वाटू राहिले. मग अधिकारी जर भ्रमात आहे तर तुम्हाला कसं काय उचलून घेऊ?